नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news channel मध्ये आपलं स्वागत आहे. पुरुषस्य भाग्यम न देवो जानाति कुतः मनुष्य, स्त्रियश्चरित्रम पुरुषस्य भाग्यम न देवो जानाति कुतः मनुष्य. म्हणजे पुरुषांचं, स्त्रियांचं आणि काय कुणाचं भाग्य कधी फळफळेल काय देव सुद्धा सांगू. आणि राजकारणात तर काही होऊ शकते. म्हणजे गुळाचा गणपती, गणपतीचा गुळ, म्हणजे हे राजकारण आहे, काही होऊ शकतं. भाजपने राज्यसभेसाठी आज तीन उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. लोकसभेची लोकसभेने राज्यसभा राज्यसभेची महाराष्ट्रातल्या सहा जागांसाठी येत्या सत्तावीस तारखेला निवडणूक होते. एकूण जागा आहेत सहा. भाजपने आज तीन लोकांची यादी जाहीर केली आहे. शिंदे गट एक एक जागा घेतोय, नंतर अजितदादा गट एक जागा घेतोय. एक जागा कोण घेणार? भाजप लढवणार का? सहावी जागा भाजप लढवणार का? देवेंद्र फडणवीस जादू करणार का? याकडे लक्ष आहे. परंतु सध्या तरी तीन उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे आणि तिघही म्हणजे लॉटरी आहे. पुरुषस्य भाग्यम, म्हणजे तिघांची नावं जाहीर झाली. पहिलं नाव आहे अशोक चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री. हे परवा त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला, माजी मुख्यमंत्री आहेत, राजीनामा दिला. काल बीजेपीत ऍडमिट झाले आणि आज तिकीट घेतली राज्यसभेची. दुसरं नाव आहे मेधा कुलकर्णी. मेधा कुलकर्णी या काँग्रेसच्या आहेत. मेधा सॉरी मेधा कुलकर्णी या बीजेपीच्या आहेत, पुण्याच्या आहेत. त्यांना तिकीट देऊन काँग्रेस भाजपने ब्राह्मण समाजाचा सन्मान केला आहे असं मानलं जात आहे. कारण कारण आधीचा अनुभव फार वाईट होता, ब्राह्मण समाज नाराज होता. त्यामुळे आता मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी देऊन भाजपने ब्राह्मण समाजाची नाराजी दूर केली असं म्हणता येईल. मेधा कुलकर्णी या कोथरूडच्या माजी आमदार आहेत, माजी आमदार आहेत, आता खासदार व्हायला निघाले आहेत राज्यसभेच्या. म्हणजे पहा, म्हणजे दोन्ही चमत्कार आहेत. म्हणजे पुरुषस्य भाग्यम मी म्हणतो यासाठी की अशोक चव्हाण कुणाच्याही गावी नव्हते, भाजपमध्ये, भाजपच्या गावी नव्हते, काँग्रेसचा माणूस आहे निष्ठा. म्हणजे काँग्रेससाठी जी कोर कमिटी आहे त्या कमिटीमध्ये बसून अशोक चव्हाण जागा वाटपाचा चर्चा करत होते की महाआघाडीमध्ये काँग्रेसला किती जागा मिळायला पाहिजेत, उद्धव ठाकरेंना किती मिळायला पाहिजेत आणि शरद पवारांना किती गेलं पाहिजे. कोर कमिटीमध्ये बसत होते अशोक चव्हाण. आज ते भाजपचं तिकीट घेऊन आहेत राज्यसभेचं, डायरेक्ट, झंझट नको. हे मराठवाड्याचं राजकारण, महाराष्ट्र राजकारण सरळ दिल्ली. म्हणजे आता म्हणजे आता तसंच तोच प्रकार जो आहे तो आता तिसरं नाव आहे डॉक्टर अजित गोपछडे. अजित गोपछडे म्हणजे आडनाव फार आडनाव म्हणायला ताकद लागते, कारण बीजेपीचा कॅन्डिडेट आहे. आता अजित गोपछडे हे संघ परिवारातले आहेत, कट्टर संघ स्वयंसेवक आहेत. म्हणजे हे एकोणीशे ब्याण्णव मध्ये कार सेवेला अयोध्येला गेले होते. तिथे त्या मशिदीच्या ढिगारा पाडली गेली बाबरी मशीद, त्या त्या ढिगाऱ्यावर उभं राहून त्यांनी फोटो काढलेला आहे. थोडक्यात हे कट्टर स्वयंसेवक आहेत. बीड जिल्ह्यात, बीड म्हणजे मराठवाडा, बीड जिल्ह्यातले एक कार्यकर्ते आहेत. हे बालरोगतज्ञ आहेत, म्हणजे एमबीबीएस एमडी आहेत, म्हणजे डॉक्टर आहेत. म्हणजे हे पीएचडी केली वगैरे कशातला भाग नाही, हे एमबीबीएस एमडी वाले आहेत, बालरोगतज्ञ आहेत. आणि डॉक्टरांसाठी यांनी डॉक्टरांना भाजपकडे ओढण्यामध्ये यांची मोठं काम आहे, त्याची पावती त्यांना मिळालेली आहे. हे प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष आहेत, अभाविपमधून आले आहेत. म्हणजे एबीव्हीपीने भाजपला आणि देशाला मोठमोठे नेते दिलेत. त्यातले हे एबीव्हीपी मध्ये सुरुवातीपासून एक काम करतायत. गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, नितीन गडकरी यांच्यासोबत यांनी काम केलेलं आहे. सर्वात म्हणजे महत्वाचं म्हणजे पक्षनिष्ठा. म्हणजे गोपछडे हे नाव कोणी ऐकलं नसेल राजकारणात, पण नरेंद्र मोदी ही या नावाची जी जादू आहे ती जादू त्या जादूने हे नाव आता राज्यसभेवर जात आहे. गोपछडे कुठे बीड जिल्ह्यात काम करणारा आहे, यांचे वडील शेतकरी आहेत. बीड जिल्ह्यात काम करणारा, फारसा माहीत नसलेला, म्हणजे महाराष्ट्राला, बीड जिल्ह्यापलीकडे, मराठवाड्या पलीकडे, त्याला डायरेक्ट राज्यसभेवर पाठवत आहेत भाजप. पक्षनिष्ठेचं फळ गोपछडे यांना मिळालेलं आहे. म्हणजे पहा, भाजप भाजपचे धक्का तंत्र कसं आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे, नारायण राणे यांचा पत्ता कट झाला आहे. पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडेंची कन्या पंकजा मुंडे, एक ही कन्या आहे, दुसरी कन्या खासदार आहे प्रीतम मुंडे. तर पंकजा मुंडे यांना यावेळेला शुअर शॉट मिळेल. एकेकाळी पंकजा मुंडे जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात होत्या तेव्हा म्हणत होत्या की बा मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे. मग त्याचं त्याबद्दल शिक्षा की काय जे काही आहे, तर संघ पर संघ परिवारातले नियम फार कडक आहेत. पंकजा भाजप प्रसन्न होण्यासाठी यावेळेला त्यांना आशा होती, खात्री होती की यावेळेला तिकीट मिळेलच, पण यावेळेलाही गडबड झाली आहे. पंकजा मुंडेंना कट झाल्या, नारायण मुंडे कटक, नारायण राणे कटक झाले, विनोद तावडेंचं नाव जोरात होतं, त्यांचे त्यांचंही नाव नाही आहे. म्हणजे उमेदवारी अर्ज भरायला दोन दिवस शिल्लक आहेत. दोन दिवस शिल्लक असताना भाजपने ही यादी जाहीर केली आहे. अजून दोन दिवस उरले आहेत. एक जागा आज शिंदे गटाने आपली उमेदवारी जाहीर केली आहे. शिंदे गटाने जो उमेदवार दिला आहे त्याचंही नाव, तोही फार धक्कादायक आहे, देवरा, मिलिंद देवरा. हे मिलिंद देवरा गेल्या महिन्यातच काँग्रेस सोडून शिंदे गटात आले, म्हणजे शिवसेना शिंदे गट, एकनाथ शिंदे गट. म्हणजे ते ठीक आहे, म्हणजे मिलिंद देवरा यांना यायला एक महिना होतोय, म्हणजे पूर्णच व्हायचा पण महिना होतोय. आपल्या अशोक चव्हाणांना तर दोन तीन दिवसच व्हायचे. मिलिंद देवरा यांना एकनाथ शिंदेंनी राज्यसभेचं तिकीट दिलेलं आहे. मिलिंद देवरा हे दोन वेळा खासदार राहिले आहेत काँग्रेसकडून.
हे दक्षिण पश्चिम मुंबई या मतदारसंघात दोन वेळा खासदार राहिले आहेत आणि दोन वेळा पडले आहेत शिवसेनेकडून. तर यावेळेला महाआघाडीमध्ये हा मतदारसंघ उद्धव ठाकरेंच्या कोट्यात जाणार आहे. तर उद्धव ठाकरेंच्या कोट्यात जाणार म्हणजे, आणि हे काँग्रेसचे, त्यामुळे यांना काही मिळणार नाही. त्यामुळे यांनी सरळ सरळ काँग्रेस सोडली. मग त्यांना अचानक मोदी एक प्रेरणा स्रोत वाटायला लागले अशोक चव्हाणांप्रमाणे. आणि मिलिंद देवरांना आता एकनाथ शिंदे प्रसन्न झाले आहेत. मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा हे केंद्रात मंत्री होते एकेकाळी. आता हे असे धक्कातंत्र म्हणजे असे चमत्कार होता येत आहेत की बघ, पटमंगनी चटमंगनी पटब्या, पार्टी सोडली लगेच तिकीट हजर आहे. हे दोन किस्से पाहिले आपण, मिलिंद देवरा आणि दुसरे अशोक चव्हाण. आता निवडणुका जवळ आहेत. सहावा उमेदवार काँग्रेस कोण, काँग्रेस म्हणजे भाजप, भाजप कोण दे, कोणाला देते, भाजप लढवते का? कारण काँग्रेसने आपला उमेदवार सहाव्या जागेसाठी जाहीर केला आहे, चंद्रकांत हंडोरे. हंडोरे हे विधान परिषद निवडणुकीत काही पाच वर्षापूर्वी पडले होते. म्हणजे काँग्रेसमध्ये जी मतं फुटली त्याचा तडाखा हंडोरेंना बसला. हंडोरे नंबर एकचे उमेदवार होते, नंबर एकच्या यादीमध्ये, प्राधान्य यादीमध्ये, पण त्यांना मतं नाही पडली. ती मतं भाई जगतापांना मिळाली. भाई जगताप निवडून आले आणि हंडोरे पडले. त्याची काँग्रेसमध्ये चौकशी वगैरे झाली वगैरे, तर चौकशी काय होते काँग्रेसमध्ये ते सर्वांनाच माहित, त्यामुळे काहीच झालं नाही. तर त्याच काँग्रेसने आता हंडोरेंना पुन्हा उभं केलंय राज्यसभेसाठी. आता ते आरामात निवडून येतात की भाजप तिथे आपला उमेदवार देतो सहावा, आणि भाजप आणि हंडोरे लढत झाली तर ते सर्वाधिक अटीतटीची सामना असेल तो. आता देवेंद्र फडणवीस काय जादू करतात, काय हिंमत करतात, आणि भाजप म्हणजे मोदी काय धक्का तंत्र वापरते, याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. नमस्कार.